घ्यायचा बौद्ध विहारचा. खाली बसा, खाली बसा.
जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलात, काय मागणी आणि कशासाठी बसलात?
सर्व क्रांतिकारी जय भीम. माझा आज दिनांक वीस पाच वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मौजे नाथरा, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड या गावातून सबंध बौद्ध समाजाच्या वतीने आज आम्ही तीन मागण्या घेऊन या ठिकाणी उपोषणासाठी बसलो आहोत. मागणी एक म्हणजे प्रामुख्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक गेल्या दोन ते अडीच वर्षापासून डांबून ठेवण्यात आलेलं आहे. ते स्मारक बसवण्यासाठी आम्ही आतापर्यंत पाठपुरावा केलेला आहे वेगवेगळ्या माध्यमातून, त्या त्याच्या आधारे उपोषण पण आम्ही केलेलं आहे पंचायत समिती कार्यालयावरती. मागणी क्रमांक दोन, जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची स्मारकाची नियोजित जागा आहे ती नियोजित जागा ग्रामपंचायतच्या ई रजिस्टरला नोंद करून घ्या, ह्या पद्धतीनं पण आम्ही उपोषणामध्ये गेल्या वेळेस मागणी केली होती. आणि मागणी क्रमांक तीन, पूर्ण संपूर्ण परळी तालुक्यामध्ये डॉ बौद्धविहार झालेले आहेत, परंतु आमचं नाथरा हे गाव संपूर्ण Maharashtra मध्ये प्र परिचित आहे. ते असं परिचित आहे की स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचे हे जन्मगाव आहे. तसेच माजी सामाजिक मंत्री धनंजयजी मुंडे साहेब यांचं गाव आहे, माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांचं गाव आहे आणि विद्यमान आमदार धनंजय मुंडे साहेब यांचं गाव आहे. तसेच आमच्या ताई भगिनी पंकजाताई मुंडे तसेच प्रीतमताई मुंडे यांचं बी हे जन्मगाव आहे. त्यामुळे ही आमची मागणी आम्हाला प्रशासनाच्या दालनामध्ये मागणी करावी लागते, हे आमचं दुर्दैव आहे. तरी पण आम्ही समाजाच्या वतीनं, सर्व बौद्ध बांधवाच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आमरण उपोषणासाठी बसलो आहोत. जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आमचं आमरण उपोषण असंच चालू राहणार आहे. जय भीम, जय संविधान.